तर जय भीम सर्वांना. मी महाराष्ट्र BSP संघटनेचे अध्यक्ष sahil gharde. तर AIMIMचा व्यक्ती जो imtiyaj jalil आहे, तो imtiyaj jalil पूर्ण जलील अशा वक्तव्याचा माणूस आहे. म्हणजे त्यांनी जे आहे मागील विधान केले की आमच्या समाजाला SC समाज असं म्हटतं ते बरं आहे, परंतु त्याने जे हरिजन ज्या शब्दाचा उच्चार जो केला आहे तो एकदम बावळट अशा वक्तव्याचा झाला आहे. म्हणजे त्याने हरिजन का म्हटले आम्हाला हे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे आहे हरिजन मुक्त केले, आम्ही हरीचे माणसं नाही. पण हे लोक आहेत मनुवादी विकृत वृत्तीचे लोक आहेत, हे आम्हाला हरिजन या नावाने संबोधत आहेत, तर हे आम्हाला काही खपवून घेता येणार नाही. म्हणून या साऱ्यांचा आम्ही येथे जाहीर निषेध करतो. याचप्रमाणे आताच मागे मराठीचा जो आहे वाद चालू होता, त्यामध्ये काय नाव आहे त्याचा, हां, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा जो आहे त्याचा भाऊ उद्धव ठाकरे यांनी सुद्धा हरिजन या शब्दाचा वापर केला. अछूत सुवाछूत हे शब्द आता जर या परिस्थितीत असतील तर येणारी परिस्थिती जी आहे काळ खतरनाक आहे. जे जे आहे जलीलने वक्तव्य केले, हरिजन म्हणून आम्हाला समजले, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि हे जे आहे imtiyaj jalil हे जे जाणून बुजून बोललेले आहेत आणि ते सांगतात आम्हाला की हे सरकारने सुद्धा हे छापले आहेत, यावर आम्ही आक्षेप अर्ज करतो की कारण हे जे आहेत अशा प्रकारे आम्हाला टार्गेट देऊन बोलत असतील तर हे आम्हाला मार न संबोधता, बौद्ध न म्हणता डायरेक्ट हरिजन म्हणजे खालच्या पातळीचे आम्हाला समजून राहिले, तर आम्हाला हे टार्गेट देऊन बोलत आहेत तर तो आम्हाला खपवून घेता येणार. जर तुम्ही असे टार्गेट देऊन आम्हाला imtiyaj jalil बोलत असेल तर तो आम्हाला आवडणार नाही. imtiyaj jalil तू एक नंबरचा जल्लाद आहेस. imtiyaj jalil तू जलीलसारख्या हरकती करून आम्हाला मागे जे आहे मतदानामध्ये तुम्हाला आमच्या समाजाकडून काही मदत मिळाली मतदानामध्ये, परंतु ते आता मदत मिळणार नाही, कारण तुम्ही असे वक्तव्य करून आम्हाला या अडचणीमध्ये आणले, ज्यामध्ये तुम्ही हरिजन या संबोधत असाल, तुम्ही हरिजन आम्हाला संबोधत असाल तर आम्ही हरिजन नाही. तुम्ही हे जाणून बुजून करत आहात, त्यामुळे आम्ही तुमचा निषेध करत आहोत. तुम्ही हरिजन या शब्दाने संबोधला तर आम्हाला ते आवडणार नाही, परवडणार नाही. MIMIM AIMIM काहीतरी तुमचं नाव आहे, तर ते आहे M म्हणजे मूर्ख आणि आय म्हणजे इडियट आणि M म्हणजे मुसलमान. मूर्ख इडियट मुसलमान आहात तुम्ही, जा.
आम्हाला तुम्ही हरिजन म्हटलं तर तुम्ही मूर्ख आणि इडियट आणि मुसलमान आहात. ठीक आहे, टाटा, बाय बाय आणि सी यू. जर काही बोलायचे असेल तर तुम्ही तात्काळ आम्हाला बोला. तुम्ही मूर्ख, इडियट आणि मुसलमान आहात, कारण तुम्ही अशा प्रकारचे हरिजन बोलून आमच्या जे आहे भावना दुखावल्या, त्याबद्दल आम्ही तुमच्या खंत व्यक्त करतो. imtiyaj jalil हा एक मूर्ख माणूस आहे, नालायक माणूस आहे. धन्यवाद. Bye bye, tata, see you.